लक्ष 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 लक्ष.
नमस्कार, आपल्या हक्काच्या आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी कौशल वाखारकर स्वागत करतो. आज खऱ्या अर्थाने सिव्हिलच्या या आवारामध्ये आम्ही आलेलो आहे आणि आवारात असताना कुठेतरी सिव्हिल हॉस्पिटल एवढं कुठे बदनाम होत चाललं आहे की जनता एवढं नावं ठेवते, का ठेवते, काय त्याची शहानिशा करण्यासाठी थेट आलो. अस्वच्छतेपासून ते फार अतिक्रमणापर्यंत एवढे विषय आहे सिव्हिल हॉस्पिटल मध्ये आपल्याला पाहायला मिळाले. आणि खऱ्या अर्थाने सिव्हिल हे जनतेच्या आरोग्यासाठी काम करत असतं, पण आरोग्याचं कुठेतरी केंद्रबिंदू सिव्हिलकडे बघितलं जातं, पण ते बाजूला राहून अस्वच्छतेपासून ते भ्रष्टाचाराचं केंद्रबिंदू म्हणून सिव्हिलची ओळख या नाशिक जिल्ह्यात झालेली आहे. त्याचबरोबर आज माझ्यासोबत या ठिकाणी भाजपचे नेते गणेश कांबळे आहेत. आपण त्यांची चर्चा करणार नेमकं काय घडत आहे सगळं, बाहेरच्या अतिक्रमणाच्या विषयापासून ते फार फार भ्रष्टाचारापर्यंतचे विषय आहे, काय सांगाल?
तसं जर पाहिलं तर सिव्हिल हे अगोदरपासूनच बदनाम आहे आणि इथली जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती खूपच ढिसाळ आहे आणि यांच्या आतमध्ये खूप गडबाजी आहे. सिव्हिल सर्जन कोणीही जर आला तरी तो पण त्यांच्यामध्ये मिसळून राहतो आणि कारवाई कुठलीच होत नाही. आता मी सिव्हिल सर्जनांना आत्ताच भेटलो खाली त्यांच्या कॅबिनमध्ये, एक दोन तीन विषयावरती मी त्यांच्याशी चर्चा केली का सिव्हिलमध्ये CC कॅमेरे बसवले गेले होते. लाखो रुपये खर्च करून प्रशासनाने सिव्हिलमध्ये CC कॅमेरे बसवले का प्रत्येक वार्डामध्ये पेशंटला सुविधा मिळाल्या पाहिजे आणि सिव्हिलचा स्टॉप काय काम करते, नर्सेस, डॉक्टर त्या पेशंटकडे लक्ष देतात का, तर याच्यासाठी CC कॅमेरे बसवलेले आहेत. परंतु त्या CC कॅमेऱ्याचं स्क्रीनच गायब आहे आणि ते CC कॅमेऱ्याचं स्क्रीन सिव्हिल सर्जनच्या कॅबिनमध्ये बसवलेलं होतं, परंतु त्या सिव्हिल सर्जनच्या कॅबिनमध्ये कामाच्या नावाखाली ते काढून ठेवलेलं आहे. अनेक महिने झाले, त्याला वर्ष झालं असेल, स्क्रीनच नाही. सिव्हिल सर्जन म्हणतात प्रशासकीय अधिकारी VD Patil म्हणून आहेत, त्यांनी काढले, ते त्यांच्या ऑफिसमध्ये आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्याचं काम आहे का इमारत मेंटेनन्स. प्रशासकीय अधिकाऱ्यांना मी विचारलं की बा तुम्ही पेशंटची देखभाल करता का मेंटेनन्स याची बिल्डिंगची, ते म्हणे माझा काही संबंध नाही, सिव्हिल सर्जननेच ते बसवायला पाहिजे. परत दुसरी गोष्ट का या सिव्हिलच्या आवारामध्ये एक भलं मोठं कॅन्टीन अनेक वर्षापासून अनधिकृत आहे आणि याच्यासाठी मी अनेक वेळेला कलेक्टर साहेबांशी बोललो, सिव्हिल सर्जनांना पत्रव्यवहार केला, कलेक्टरांशी केला, सचिवाशी केला, पण ते कॅन्टीन कोणीही काढत नाही. कारण त्या कॅन्टीनच्या पाठीमागे खूप मोठा इथं भ्रष्टाचार चालतो. इथं अनेक बाहेरचे लोक येऊन बसतात, सिव्हिलचे लोक या ठिकाणी 2 नंबरचे धंदे करतात, पेशंट पळवल्या जातात, काही डॉक्टर्स इथं पैशाची देवाणघेवाण करतात आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्याच्यातून मलिदा मिळतो. अनेक याच्या अगोदरच्या कलेक्टरने जिल्हाधिकाऱ्याने आदेश काढलेला का हे 24 तासाच्या आतमध्ये हे बाहेरचं कॅन्टीन अनधिकृत आहे ते काढून घेतलं पाहिजे, परंतु इथल्या अधिकाऱ्याचे लागेबांधे असल्यामुळं ते कॅन्टीन काही काढल्या जात नाही. त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही आवाज उठवणार आहोत. असे अनेक विषय आहेत का अजून काही शासकीय कर्मचाऱ्यांची बिलं या ठिकाणी येतात, जे शासकीय सेवेमध्ये काम करतात कर्मचारी, पोलीस डिपार्टमेंट असन, PWD असन, त्यांच्या नातेवाईकांना सिव्हिलमध्ये सुविधा मिळत नाही म्हणून त्यांनी प्रायव्हेटमध्ये सुद्धा हे केलं पाहिजे, सुविधा घेतल्या पाहिजे किंवा त्यांचे फाईल इथं येते चेक करायला, त्यांचे बिलं सिव्हिल सर्जनच्या सहीने ती फाईल मंजूर होते आणि त्यांचं डिपार्टमेंट त्यांना ते बिल काढून देतं. परंतु इथं त्याच्या पाठीमागं सुद्धा एक सावळा गोंधळ आहे का त्यांच्याकडनं पैशाची मागणी केल्या जाते, 10-10, 20-20% पैसे घेतले जातात शासकीय कर्मचाऱ्यांकडून. याच्या आधी इथं ट्रॅप झालेलं आहे पोलीस डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांकडून पैसे घेताना. आत्तासुद्धा 8 दिवसापूर्वी एक आतिश भोये नावाचा क्लर्क इथं डायरेक्ट राईट हँड पकडला गेला पोलिसांकडून पैसे घेताना. आणि याच्या आधीसुद्धा खूप असे विषय झालेले आहेत, परंतु सिव्हिलकडे सर्वांचंच दुर्लक्ष आहे. कोणीही या विषयाकडे लक्ष देत नाही, पेशंटला सुविधा मिळत नाही, डॉक्टर, सिव्हिल सर्जन सगळे आपल्या आपल्या याच्या ठिकाणी दुर्लक्ष करतात आणि कोणी आमच्यासारखा जर विचारायला आला तर उडाउडीचे उत्तर देतात. आता माझ्या हातामध्ये एक नातेवाईक आहेत, शासकीय कर्मचाऱ्याचे नातेवाईक आहेत, त्यांची फाईल आहे. काय नाव तुमचं?
राजेश धनलाल मोहिते.
राजेश धनलाल मोहिते.
धनलाल मोहिते.
आणि यांचे वडील
पण आई आई आजारी होती.
आजारी होत, आई आजारी होती आणि त्यांचं बिल निघावं म्हणून त्यांनी सिव्हिलमध्ये फाईल दिलेली आहे. त्यांनी जवळजवळ 50-52 हजार रुपये खर्च केलेले आहेत आणि त्यांना ते त्यांच्या खात्याकडून ते पैसे बिल मिळतं.
दोन
आणि अशा कर्मचाऱ्यांच्या फायलीच्या अडवणूक करतात, त्यांना महिन्याने महिने चक्रा मारायला लावतात. माझ्याकडे एक 15 एप्रिलची बिलाची फाईल आहे. सिव्हिल सर्जननी ती फाईल चेक करून त्यांच्या डिपार्टमेंटला पाठवायची असते. 15 एप्रिलपासून ते आजपर्यंत त्या माणसाला फाईल भेटलेली नाही. ती व्यक्ती आज माझ्याकडे आली, मी सिव्हिल सर्जनना विचारलं का सर काय याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे? ते म्हटले बा आता इथं धाड पडली, अँटी करप्शनची रेड पडली, आतिश भोये नावाच्या माणसाला पकडलं आहे पैसे घेताना, ती फाईल आता ACP ऑफिसला जमा आहे, ते आल्यानंतर मी बघल. आणि इथं आता कर्मचारी नाही, हे फायली चेक करण्यासाठी तिथं दुसरा कर्मचारी प्रशासकीय अधिकारी देतील, म्हणजे यांच्यातलंच डिपार्टमेंट प्रशासकीय अधिकारी मला माणूस देतील तेव्हा मी पुढचं काम करेल, नाही तर ही फाईल मी काही करू शकणार नाही, असं आम्हाला सिव्हिल सर्जनकडून उत्तर भेटलेलं आहे. तर याला वाली कोण, हा माझा प्रश्न आहे का या सर्व सावळ्या गोंधळाला कोण वाली आहे? प्रशासनाने याची दखल घ्यावा आणि यांचे कान उघडले पाहिजे. आम्ही अजून एक आठवडाभर, मी आता त्यांना एक आठवड्याची मुदत दिली, काय सगळ्या गोष्टी एक आठवडाभरामध्ये झाल्या पाहिजेत, अन्यथा आम्ही इथं मोठं आंदोलन छेडू. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही आंदोलन छेडू. आमचं सरकार आहे, आम्ही वरतीसुद्धा मुख्यमंत्र्यांना पण कळवू, इथं काय चाललंय सिव्हिलमध्ये.
निश्चितच कांबळे साहेब, खूप चांगला हा आपण एक अभियान किंवा एक आंदोलन, जन आंदोलन आपण छेडू शकतो आणि त्या माध्यमातून कुठेतरी सामान्य जनतेसाठी काम करत असताना या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली पाहिजे, असा कुठेतरी उद्दिष्ट घेऊन आज या ठिकाणी सर्व न्याय मागण्यासाठी नेते मंडळी देखील उपस्थित झाले आणि त्यांना असे उडवडूचे उत्तर देतात. परंतु आता या येत्या आठवड्यात काय या सिव्हिलच्या हॉस्पिटलच्या सर्जन यांच्या माध्यमातून काय नेमकं करण्यात येणार आहे, काय कारवाई करण्यात येणार आहे, हे पाहण्यासारखं ठरणार आहे. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित एलमामे, Laksh News, Nashik.